तसं बघितलं तर मुळ्याची भाजी ही बऱ्याच जणांना नावडतीच असते, पण ह्या मुळ्याचे खूप सारे फायदे जे आहेत ते आपल्या शरीराला होत असतात. तर आता हिवाळ्यामध्ये जर तुम्ही हा मुळा खाल्लात ना तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती खूप मजबूत होईल आणि सर्दी खोकल्यासारख्या समस्यांपासून तुम्ही दूर राहाल. तर अशा ह्या बहुगुणी मुळ्याचा समावेश आपल्या आहारामध्ये अगदी पराठ्यापुरताच मर्यादित न ठेवता मराठमोळे अशी ही वेगवेगळ्या तीन रेसिपीज आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज मी इथे मुळा घालून डाळीची आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ मी इथे पाण्यामध्ये भिजत घातली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, सहा ते सात लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता हे फोडणीसाठी घेतला आहे. दोन मोठे इथे मुळे होते, त्यातला एक मुळा मी कोशिंबिरीसाठी ठेवला आहे आणि दुसऱ्या मुळ्याच्या ह्या गोल अशा चकत्या करून घेतल्या आहेत, ज्या मी डाळीमध्ये घालणार आहे. डाळीमध्ये घातलेल्या ह्या मुळ्यामुळे डाळीला खूपच छान चव येते आणि जो पाला होता त्याची मी भाजी करणार आहे. तर सर्वात आधी आपण डाळीची प्रोसेस काय आहे ती सुरुवात करूया. हा बा दुसरा मुळा जो आहे तो मी बाजूला ठेवून देते. तर तयारी सगळी झालेली आहे, लगेचच आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला कुकरमध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली तुरीची डाळ घेतली आहे. थोडा वेळ ही पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतर चिरून घेतलेला एक टोमॅटो, कांदा, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि हिंग घालून घेतलं आहे. थोडंसं यामध्ये मी घालताना हळद घातली आहे आणि अगदी थोडीशी रंग चांगला यावा म्हणून अर्धा चमचा मी यामध्ये लाल तिखट घातला आहे. डाळ बुडेल एवढं आपण ह्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि कुकर लावून आपण त्याच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. अगदी झटपट अशी ही डाळ तयार होते. मुलांना अजिबात कळतसुद्धा नाही की ह्यामध्ये मुळा घातलाय आणि मुळ्याचे जे काही फायदे आहेत ते आपल्या घरच्यांना म्हणजे आपल्या मुलांना अगदी सहज असे मिळून जातात. तर आता कुकरमध्ये आपण झाकण लावून घेतलंय आणि कुकरच्या मी दोन शिट्ट्या इथे करून घेणार आहे. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ जी आहे ती आपली व्यवस्थित शिजली जाते. तर आता इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर गॅस टर्न ऑफ करून घेते, तोपर्यंत आपण कोशिंबिरीची तयारी करून घेऊया. तर एक मुळा जो मी ठेवला होता तो मी इथे जाडसर किसून घेतलाय. मुळा खूप बारीक किसायचा नाही, कारण त्यामुळे आपली कोशिंबीर जी आहे त्याला एक उग्र स्वाद येतो. तर जाडसर असा मुळा किसून आपण बाजूला ठेवलाय. यामध्ये घालण्यासाठी आपण दही घेणार आहोत, पण हे दही जे आहे हे आपण मिक्सरमधून बारीक म्हणजे फिरवून घ्यायचं नाही आहे, कारण ते जर मिक्सरमध्ये फिरवलं तर खूपच पातळ असं होतं. तर तसं न करता आपण हे तुम्ही बघाल ह्या पद्धतीने गाळणीमधून आपण ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखं छान क्रीमी असं जे आहे हे दही इथे आपल्याला मिळतं. त्यामुळे आपल्या कोशिंबिरीला सुद्धा एक छान वेगळा टेक्स्चर येतं. मिक्सरमध्ये लावलं तर हे थोडंसं पातळ होतं आणि कोशिंबीर म्हणजे त्यातमध्ये घातलेला मुळा आणि दही ह्याला थोडंसं वेगळं वेगळं सेपरेट होतं आणि त्याला थोडंसं पातळ असं स्वरूप येतं. तर तसं न करता या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा कोशिंबीर बनवताना दह्याचा ह्या पद्धतीनेच तुम्ही वापर करून बघा. तर आता आपल्याला गरजेप्रमाणे आपण दही जे आहे हे मी इथे फेटून घेतलं आहे. मस्त क्रीमी असं दही झालेलं आहे, तुम्ही बघाल. आता ह्यामध्ये आपल्याला हा किसून घेतलेला मुळा जो आहे तो आपण ॲड करायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची मी घातली आहे, तुम्ही ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चवीपुरती गूळ पावडर किंवा साखर तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर थोडंसं काळं मीठ मी घातलंय, त्यामुळे छान स्वाद जो आहे तो कोशिंबिरीला येतो. तर आता ह्यामध्ये घालण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही स्वादिष्ट होण्यासाठी, खमंग होण्यासाठी आपण तुपाची फोडणी घालणार आहोत. तर तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडासा कढीपत्ता मी घातलेला आहे. जिऱ्याची तुपातली ही खमंग अशी फोडणी आपण आपल्या ह्या कोशिंबिरीवर घालूया. हिवाळ्यामध्ये तुम्ही मुळ्याचे हे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते नक्कीच करून खाल्ले पाहिजे. कच्चा मुळा जर जेवणामध्ये खाल्ला तर किंवा मुळ्याची कोशिंबीर जरी तुम्ही खाल्ली तरी चांगली भूक लागते आणि अन्नसुद्धा व्यवस्थित पचतं. मुळ्यामध्ये ज्वरनाशक हे गुण असल्यामुळे तापामध्ये सुद्धा मुळा खाल्ल्याने खूपच फरक पडतो. तर अशा वेळेला हे मुळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून तुम्ही नक्कीच खाल्ले पाहिजे. तर कुकरसुद्धा थंड झालाय, डाळसुद्धा तुम्ही बघाल व्यवस्थित शिजलेली आहे. डाळीमध्ये जर तुम्हाला पाणी जास्त वाटलं, कारण आता ही आपल्याला थोडीशी घोटून घ्यायची आहे, पाणी जास्त वाटलं तर ते थोडंसं आधी बाजूला काढून ठेवा आणि डाळ व्यवस्थित तुम्ही बघाल ह्या डावानी अगदी मी घोटून घेणार आहे. इथे तुम्हाला डाळ व्यवस्थित आता घोटून झालेली दिसत असेल. आपण डाळ शिजवताना ह्यामध्ये मुळा आधी घातला नाही, जर तुम्ही तो आधी घातला तर तो अगदी पिठगळ होऊन जातो आणि डाळीमध्ये मिक्स होतो. तर आता ह्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घातलंय. आता ह्यामध्ये हे मुळ्याचे जे आपण गोल चकत्या करून घेतल्या होत्या, स्लाइस केले होते, हे घालून घ्यायचे आणि कुकरला आपण पुन्हा एकदा झाकण लावून एक शिटी करून घेणार आहोत. आपण ह्या डाळीमध्ये आता मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मुळ्याला सुद्धा छान मिठाची टेस्ट जी आहे ती त्याच्यामध्ये उतरते. थोडंसं गरजेप्रमाणे पाणी घालून पुन्हा एकदा आपण एक शिटी करून घेणार आहोत.
तर आता आपण मुळ्याच्या पानांची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी ही मुळ्याची पाला जो आहे तो मी चिरून थोडंसं मीठ घालून चुरून घेतलाय. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या, त्यानंतर ह्यामध्ये व्यंजन म्हणून दोन चमचे मी तुरीची डाळ घालणार आहे. तुम्ही इथे चण्याची डाळसुद्धा वापरू शकता. ही एक पंधरा ते वीस मिनिटं आपण पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे भाजीत वरून घालण्यासाठी खोबरं. तर आता ही डाळ जी आहे ही इथे पंधरा मिनिटं भिजवून झालेली आहे. तर आता ह्यातलं पाणी जे आहे ते आपण काढून टाकूया आणि डाळ आपण वाफवून घेणार आहोत. आपल्याला डाळ जी आहे ही खूप जास्त शिजवायची नाही आहे, कारण आपण जेव्हा ती भाजीत घालणार त्यावेळेला ती अगदी भाजीमध्ये एकजीव झाली नाही पाहिजे. ती अगदी दाणे हे अख्खे दिसले पाहिजेत आणि सेम टाईम ती व्यवस्थित शिजलेली पण असली पाहिजे. तर आपण डाळीला आपल्या छान उकळी आली आहे. ह्यातली डाळ तुम्ही बघाल तर आतमध्ये डाळीचा कण जो आहे तो आपल्याला दिसतोय. त्यामुळे अजून पाच ते सात मिनिटं आपण पुन्हा ही वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा आपण चेक करूया आपली डाळ जी आहे ती कशी शिजली आहे ते. तर तुम्ही बघाल ही डाळ जी आहे ही आपण नखाने ह्याचे तुकडे होत आहेत, पण जर तुम्ही हाताने चेपून बघितली तर त्याची पीठ होत नाही आहे. तर ही परफेक्ट अशी आता शिजली आहे. तर आपण ह्यातलं पाणी जे आहे हे वेगळं करून घेऊया आणि डाळ जी आहे ती भाजीमध्ये वापरण्यासाठी तयार आहे. तर फोडणी आता मी त्याच कढईमध्ये देणार आहे. तर दोन पळ्या मी ह्यामध्ये तेल घालून घेतलंय. फोडणीमध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि तीन मिरच्या, हिरव्या मिरच्या मी उभ्याच चिरून घेतल्यात. ह्या मिरच्या ज्या आहेत त्या बारीक जर चिरल्या तर भाजीमध्ये दाताखाली येतात आणि लहान मुलं जर घरात असतील तर भाजी खाण्याचं मग मुलं टाळतात. तर ह्या सहज काढता याव्यात म्हणून ह्या उभ्या चिरून घेतल्यात. यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर एक छोटा आपण गुळाचा खडा घातलेला आहे. तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता. तर यामुळे आपली भाजी अधिक चवदार होते. तर आता ह्यामध्ये आपण चुरून घेतलेला मुळ्याची जी पाला आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. हा पाला आपण मीठ घालून चुरल्यामुळे त्याला आधीच पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे भाजीमध्ये वेगळं पाणी घालण्याची आपल्याला गरज लागत नाही. तर कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून परतवून घ्यायचं आणि त्यानंतर जर जास्त सुकी वाटली तर तुम्ही ह्यामध्ये थोडासा पाण्याचा शिरकाव करून थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि त्यानंतर ती वाफवून घ्यायची. तर आता ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घातली आहे. डाळसुद्धा आपण शिजवून घेतली आहे, त्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ इथे आपल्याला लागत नाही. तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं की आता ह्यावरती झाकण ठेवून ह्याला आपण व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे.
मुळा जो आहे ना हा अगदी थंडीच्या दिवसांमध्ये जर तुम्ही खाल्लात तर गॅसेसचा जो त्रास असतो तो सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये हा मुळा खाल्ल्याने पचनक्रियासुद्धा मजबूत होते आणि अन्नसुद्धा अगदी छान पचतं. आता ह्यामध्ये आपण थोडीशी हळद घातली आहे. हळद घातल्यामुळे भाजी जी आहे ती फिकी वाटत नाही, हिरवा रंग जो आहे भाजीचा तो छान खुलून येतो. तर आता आपली भाजी इथे तयार झाली आहे. थंडीच्या ह्या मोसमामध्ये तुम्ही ही भाजी नक्कीच बनवून बघा. आता ह्या भाजीमध्ये अगदी शेवटी आपण भरपूर सारं ओलं खोबरं घातलंय. हे सगळे जे घटक आहेत ना, ओलं खोबरं असेल, हे पदार्थ आपल्या शरीराला हिवाळ्यामध्ये खूपच गरजेचे असतात. यामुळे स्निग्ध पदार्थ आपल्या शरीराला मिळतात आणि शरीरात उष्णता तयार होते. तर इथे भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी ह्याच्यावरती आता सगळ्यात शेवटी मी खोबरेल तेल घालणार आहे. खोबरेल तेल बऱ्याच वेळेला तुम्ही ऐकलं असेल, कोकणामध्ये पालेभाज्यांच्या वरती घातलं जातं आणि त्यामुळे त्या भाजीची लज्जत जी आहे, चव जी आहे ही अगदी दुपटीने वाढते. तर तुम्ही हा प्रयोग जर कधी केला नसेल ना तर नक्की करून बघा आणि त्याची टेस्ट कशी झाली आहे हे मला कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. आपली आजची ही मुळ्याची भाजी तयार झाली आहे. आता कोशिंबीरसुद्धा तयार आहे, भाजी तयार झाली आहे. डाळीला फोडणी घालून घेऊया आणि गरमागरम असा आपला आजचा हा मेनू आपण सर्व करणार आहोत. तर आता इथे आपली एक शिटी झाल्यानंतर तुम्ही बघाल मुळासुद्धा जो आहे तो व्यवस्थित शिजला आहे आणि अख्खा राहिलेला आहे. तो जर आपण आधी घातला असता तर अगदी पिठघळ असता होऊन गेला असता आणि भाजी म्हणजे आपल्या डाळीमध्ये तो दिसला नसता. तर आता इथे मी फोडणी खमंग अशी करून घेणार आहे. त्यासाठी लंगडी भांड्यामध्ये मी दोन पळ्या इथे तेल घातलं आहे. फोडणीमध्ये आपल्या नेहमीचं रोजचं जे साहित्य आहे तेच आपण घालणार आहोत. तर ह्यामध्ये मी राई घातली आहे, जिरं घातलं आहे, चिमूटभर आपण हिंग घातलेला आहे आणि आपण बाकीचे जे जिन्नस आहेत ते डाळीत शिजवतानाच घातले होते. तर फोडणीमध्ये कढीपत्ता आणि सुक्या मिरच्यांचे दोन तुकडे मी यामध्ये घातलेत. तर सुक्या मिरच्या तेलामध्ये आपण परतवून घेऊया. खमंग अशी फोडणी आपली तयार झाल्यानंतर आपण जी डाळ इथे शिजवून घेतली मुळा घालून, ही डाळ आपण ह्या फोडणीमध्ये ॲड करणार आहोत. अगदी आपल्या रोजच्याच डाळीसारखाच हा प्रकार आहे, पण मुळा घातल्यामुळे ह्या डाळीची जी लज्जत आहे ही खूपच वाढते. फोडणी खमंग झालेली आहे. मस्त घरामध्ये ह्या डाळीचा सुवास जो आहे, स्वाद अगदी मस्त पसरलेला आहे. डाळसुद्धा तयार झालेली आहे. गॅस मी आता टर्न ऑफ करून घेणार आहे.
सगळी जी फोडणी आहे ही अगदी व्यवस्थित डाळीमध्ये मुरण्यासाठी गॅस टर्न ऑफ करून घ्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून ही थोडा वेळ आपण तशीच बाजूला ठेवायची. भाजी तयार आहे, कोशिंबीर तयार आहे. ही गरमागरम भाजी जी आहे ती तुम्ही भातासोबत सुद्धा नुसती खायला खूपच अप्रतिम अशी लागते. गोड वरण जर डाळीचं असेल तरीही छान लागते. तर ही तुम्ही हिवाळ्यामध्ये ही मुळ्याची भाजी ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा. मुळा पाहताच क्षणी नाक मुरडणारे देखील सुद्धा ही भाजी आणि ही आमटी, त्याचबरोबर ही चविष्ट अशी कोशिंबीर ज्याने तुमची भूक जी आहे ती नक्कीच वाढेल. असे हे मुळ्याचे सगळे पदार्थ तुम्ही नक्कीच करून बघा. खूप सारे फायदे तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मुळ्याचे मी सांगितले आहेत. तेव्हा हा मुळा जो आहे हा आपल्या जेवणामध्ये तुम्ही त्याचा समावेश करा. मुळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रथिनं, कर्बोदकं, फॉस्फरस, त्याचबरोबर मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन सी हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्याचबरोबर मुळा खाल्ल्याने रक्तातील साखरेचं प्रमाण जे आहे ते सुद्धा नियंत्रणात राहतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुळ्याचे फायदे बघितले, त्याचबरोबर मुळ्याचे हे छान चवदार पदार्थ कसे बनवायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर आजचा हा जर तुम्हाला व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर लाईक नक्कीच करा आणि अशा छान आपल्या पारंपरिक रेसिपीज ज्या आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाव्या ह्यासाठी हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा.